चारित्र्याच्या संशयावरून पतीने चाकूने हल्ला केल्याची घटना डोंबिवली नांदिवली या हल्ल्यात पत्नी सुरेखा ही गंभीर जखमी झाली असून तिच्यावर मुंबई येथील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत तर हल्ल्यानंतर पती राजू हिवाळे हा पसार झाला असून पोलिस त्याचा शोध घेत आहेत डोंबिवली पूर्वेकडील नांदिवली टेकडी परिसरात राजू हिवाळे सुरेखा हिवाळे दाम्पत्या आपल्या मुलांसह राहते राजू हिवाळे हा पत्नी सुरेखा हिच्या चरित्र्यावर संशय घेत असल्याने या दोघांमध्ये वारंवार वाद होत होताय आज पहाटेच्या सुमारास देखील दो या दोघांमध्ये वाद झाला याच वादातून संतापलेल्या पतीने त्याची पत्नी सुरेखा हिच्या पोटावर चाकूने वार केले या घटनेनंतर राजू पसार झाला आहे या प्रकरणी राजू हिवाळे याच्या मुलाने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे या तक्रारीनुसार पोलिसांनी पती राजू हिवाळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस राजू याचा शोध घेत आहेत या प्रकरणी विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तक्रार दिलेली आहे की आमच्या नावानं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एमर्जन्सी आहे रमेश शेठ यांनी असे असे पाचशे रुपये हजार रुपये द्यायला सांगितले वगैरे अशा प्रकारचं समोरच्या व्यक्तीला सांगून पैसे उकळवले जात होते आणि त्या त्याबाबतीची शहानिशा न करता किरकोळ प्रकार आहे समोरच्याला गरज दिसते आहे आणि शेठचं नाव सांगतो आहे किंवा नगरसेवकाचं नाव सांगतो आहे या कारणानं समोरच्या व्यक्तीकडून हजार दोन हजार रुपये दिले जायचे आणि अशा प्रकारची त्यांना सवयी लागली आणि गेल्या सहा महिन्यापासून जवळजवळ हा वेगवेगळ्या नगरसेवकांच्या नावानं अशा प्रकारचे पैसे उकळवण्याचं काम चालू होतं त्या संदर्भात विष्णूनगरचे सिनियर पी आय श्री पवार आणि डी व्हीची टीम यांनी तो गुन्हा दाखल केल्यानंतर ताबडतोब आरोपी बेघाजी दबाले आणि संदीप शिंदे दोघंही विष्णू विष्णूनगर स्टेशनच्या हद्दीत डोंबुली वेसल्या राहतात त्यांना अटक केलेली असून एकाला एकाचा शोध चालू आहे शिंदेला शिंदेचा शोध चालू आहे दबालेला कारवाई केलेली आहे या निमित्तानं माझं नागरिकांना आव्हान राहीन की अशा प्रकारचं जर कोणी कोणाच्या नावानं पैसे मागत असेल पैसे उकळत असेल तर ताबडतोब पोलिसांशी संपर्क साधावा अशा प्रकारच्या आमिषांना न पडता कोणालाही विनाकारण दबावात येऊन पैसे देऊ नये हे पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे लोकनायक न्यूज